जर्मन शेफर्डचा हा एक डबल कोट डार्क कलरमध्ये प्रूवन मेल आहे. डबल टेस्टिकल आहे त्याला. मेल एकदम स्वभावाला शांत आहे. मेटिंग सुद्धा स्वतः करतोय, हँडलिंगची सुद्धा कधी कधी गरज पडत नाही. तर मेल हा जवळजवळ आहे 2.5 वर्षांचा आहे, आंबेजोगाईच्या जवळजवळ. आंबेजोगाई हे बीड जिल्ह्यात येते. तर मेल द्यायचा आहे जर कोणाला जर्मन शेफर्डचा मोठा नर जर हवा असेल, फ्रेंडली किंवा शेतात वगैरे घरी वगैरे कुठेही पाळायला, तर मेल चांगला आहे. फक्त मेलची एकच अडचण आहे, मेलला निगा ठेवावं लागते. त्याच्या उजव्या कानामध्ये लहानपणापासूनच किंवा जेव्हापासून तो आणलाय तेव्हापासून त्याचे कान व्यवस्थित साफ करावे लागतात. तर याची तशी पूर्ण काळजी घ्यावी लागते. जर कोणाला मेल हवा असेल तर मेल आपल्याला द्यायचा आहे आणि ह्या कितीपर्यंत द्यायचा आहे काय नाही याची माहिती मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकलेली आहे. तर आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर तुम्ही चेक करू शकता आणि ज्यांना खरंच हा मेल हवा आहे त्यांनी मला मग डायरेक्ट मेसेज करा, मी तुम्हाला माहिती देतो.